नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, तुम्ही पाहिलं असेल की करंजेपुलकरांची सरपंचची मुलाखत आपण घेतली होती. त्यानंतरनं बऱ्याच प्रेक्षकांचे फोन आले, त्यानंतर कमेंट्सही आल्या की दादा सरपंचबरोबर पळालेल्या छोट्या शिट्टीची मुलाखत घ्या. ती मुलाखत घेण्यासाठी आपण आलो आहोत आठ होळ आटफाटा या गावामध्ये. आपल्या समवेत प्रसिद्ध बैलगाडी मालक अ, बच्चन आटोळे. नमस्ते दादा, काय सांगाल छोट्या शिट्टीच्या विषयी?
नमस्ते.
अ, छोटी शिट्टी कुठली आहे?
छोटे सिट्टेमुळं म्हणजे आमचे मेहुणे सचिन कल्याण सोरटे, बारका असताना मी गेलो त्यांच्या घरी गेलो होतो, ते मला आवडलं होतं.
हं.
आवडल्यानंतर त्यांना म्हणलं म्या हा खोंड मला पाहिजे.
बरं.
ते
त्या मुलाखतीमध्ये त्यांनी सांगितलं की पाहुणा मी काय उमरात चढणार नाही काहीतरी.
हां, ते नंतरचा विषय. बारीक असताना मला पाहिजे म्हणलं, ते म्हणले बारीक असताना पाहिजे तर मग घेऊन जा.
हां,
घेऊन जा म्हणल्यानंतर जसा जसा मोठा झाला असेल थोडंसं देखणं दिसायला लागलं. मग आमचा भाचा आहे उत्कर्ष, मग भाचा थोडासा त्या क्षेत्रात तो पण असतो ना, मग तो त्या क्षेत्रात असतो.
देखणं दिसत. हां, बरं. हं.
मग तो काकाला म्हणला, काका हे वा बैल आपल्यालाच ठेवायचा.
बर.
आपल्याला ठेवायचा म्हटल्यावर मला बाहेरनं कळलं बाकीच्या पोरांकडून, आईला उत्कर्ष असा असा म्हणतोय की बैल घरी ठेवायचा आहे, दुसरा ती घेऊन जा.
हां, बर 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 बर.
मग मला थोडासा राग आला. मग मी दाजींना म्हणलं मला वासरू नाही, हा प्रेमातला राग.
प्रेमातला राग आहे हा, प्रेमातला राग. हां,
दाजीला म्हणलं म्या मला जर वासरू नाही दिलं तर मी तुमच्या उमरीलाच येणार नाही, हा उमरात चढणार नाही.
बरं बरं. उमरात चढणार नाही. मग काय झालं?
त्यांनी सांगितलं भाच्याला, त्या पुतण्याला त्यांनी समजावलं, याला आपण शब्द दिलाय पाहुण्याला, ते पाहुण्याला द्यावा लागेल.
बर बर. मग पक्कू
मग बा बाचा बी नाराज झाला नाही. बाचा म्हणला तुमच्या घरी काय ना आमच्या घरी काय पडला कुठं सारखाच आहे, घेऊन जा. तो बी नाराज झाला नाही.
काल गुलाल केल्यावर मग काय म्हणला बाचा परत?
बाचा होता का पहिला बरोबरच, हा खुशच.
मग काय खुश झाला का? आता आला का तो?
हे काय थांबलाय ना.
हे काय इथं का बाचा आहे, हसतोय की हं?
हा
लगा ब केलं की काम मामाने. हा, हिंद केसरीच गुलाल पटकावला की. बर, म्हणजे हे अं, नात्यातल्या एक अं, वेगळंच असतं नातं. त्या नात्यामध्ये अं, प्रेमाने सगळं हे गो- गोष्टी घडत असतात. तर आता पहिल्यांदा प्रेक्षकांना तुमची ओळख करून द्या. किती वर्षाचा तुम्हाला बैलगाडी शर्यतीचा म्हणजे हा सगळी परंपरा आहे तुमच्या कुटुंबामध्ये?
परंपरा म्हणाय गेलं तर हे सुरुवातीचाच म्हणजे हा पहिलाच बैल आपल्याकडं. पण शर्यत क्षेत्र म्हणलं की आमच्या दाजी दुसरे संजय सुदाम सोरटे, त्यांच्याकडे पहिले पूर्वीपासून त्यांच्या नाद आहे.
हां,
त्यांच्याकडे बैल जुने फार होऊन गेले मोठे.
हं.
त्या बैलांपासून मी त्यांच्या विरोधाच्या शर्यतीला तिथून नाद लागला शर्यतीचा.
बरं. आणि त्या अं, सगळ्यात पहिला बैल कुठला तुमचा?
बैल म्हणजे आपला हा पहिला बैल हाच की.
पहिला.
हां,
आणि मोठ्या शिट्टीविषयी पण काय सांगत होता तुम्ही?
मोठा सिट्टी ह्याचा भाऊ, हां तो सदाशिवगडला तुषार घोरपडेकडं.
ह्याचा भाऊ. बरं. तो कुठली होती खरेदी, कुणाचा होता, कुणाच्या दावण?
खरेदी नाही ह्याच ह्या ह्यो जे आहे ना त्याच गायचा तो पण खोंड.
तो कोण? बरं बरं. आणि तो कोणाकडे असतो मोठा शिट्टी?
तो आता तुषार घोरपडे
बरं बरं. आणि हा पण त्यांच्याकडेच होता तुषारदादाकडे?
हा पण होता तिकडेच, त्याच्या नियोजनामध्ये चांगला पळाला.
बरं बरं. चांगला पळाला. तिथं कोणाकोणाबरोबर पळाला?
तिथं वाघावचा निशान, सदाभाऊ मास्तर रेटरेकरांचा ठाकूर, राजा ठाकूर, शिरसवस्तीचा गलास, गलास बरोबर पळाला.
राजा ठाकूर. हां, गल्लास गल्लास बरोबर पण पळाला. हां, गल्लास पण चांगला पळतो आता.
वाघे वाघेरीच्या बादल बरोबर, नाशिकचा एल पी.
वाघेरीचा बादल पण सुंदर पळतो एकदम. L P.
अं, नाशिकचा आशिक एल पी तो वजीर.
हा, त्याच्याबरोबर.
हां, त्यांच्याबरोबर सगळ्यांबरोबर पळाला.
हम्म. सगळ्यांबरोबर.
बरं, मग इकडे आणण्याचं नियोजन कसं काय?
इकडं आणण्याचं नियोजन बरं, आता थोडासा नाद घरचे बा आमचे बंधुराज आहेत मोठे, बंधुराज म्हणले अरे तिकडून नाद करण्यापेक्षा घरून नाद कर, म्हणून तो घरी आणला.
बरं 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 बरं. बराच मोठा पसार आहे. किती जर्शी तो?
हम्म. चाळीस आहेत की.
चाळीस जर्शी.
हम्म.
किती दूध जातं?
दूध आता सध्या की तीनशे लिटर आहे.
तीनशे लिटर. आणि देशी गाय किती?
देशी गाय एक अन त्याचे खोंड आहेत दोन बारकी.
बारकी दोन बच्चे आहेत नवीन हा?
हम्म.
ह्याचेच आहेत का?
नाही नाही दुसरी ती ह्याची नाही पाहिजे.
दुसरे ह्याची फायदाच नाही. बरं बरं. आता ह्यो दाताला काय चौसा आहे ना?
चौसा.
बरं बरं. त्या पुसेगावचं हिंदकेसरी मैदान पहिल्यांदाच पळाला ना?
पहिल्यांदा पळाला, पहिल्यांदा.
मागच्या वर्षी नव्हता पळाला.
मागच्या वर्षी मैदान सोमवार असल्यामुळं सोमवारचं पळत नाही म्हणून सोमवारचा झोपला नव्हता आपण, मैदान सोमवारचं होतं.
हं. बरं, झोपला नव्हता. बरं, तुम्ही पाळतात.
हम्म.
बरं. आता हे सगळा एवढा सगळा नाद करत असताना चाळीस जर्शी, हां, कसं काय का जर्शी गायांचं एवढं नियोजन?
ह्यात सगळ्यात मोठं योगदान आमच्या बंधुराजांचं, सचिन दादा.
काय नाव आहे बंधुराजे? बरं
त्याचा सपोर्ट असल्यामुळं जरी आपण शर्यतीला पुढे गेलं तरी पाठीमागं तो सगळे हँडल करतो.
बरं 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 बरं.
सगळ्यात मोठं योगदान त्याचं.
नाद लागला, पण हे दूध धारा असतात सकाळची, त्यानंतर संध्याकाळचं, मग हे नाद पाठ जावं लागतं मैदाना, मग कसं काय कोण जपत सगळं?
सकाळ संध्याकाळ नियोजन नाही का मग मोठे बंधू आमचं सचिन दादा.
मोठे बंधू. आणि किती कामगार किती?
कामगार नाही का, सगळं घरीच घरीच.
सगळं घरीच. बरं. आता ह्या चाळीस ज्या जर्शी आहेत त्या जर्शींना मग कसं काय चाऱ्या पाण्याचं कुठनं ॲडजस्ट केलं जातं?
चाऱ्या पाण्यात सगळं रानातलं, घरच्या रानातूनच
मग अ, बाकीचं इतर उत्पन्न काय घेत नाही, फक्त चाराच करता, ऊस असतो.
चारा आणि ऊस असतो ना.
बघा मित्रांनो, म्हणजे अ, नुसतं नादात राहून जमत नाही, त्यासाठी पाठीमागं तुमच्या आर्थिक पाठबळ लागतं. त्या पद्धतीने तुमचे व्यवसाय, नोकरी भक्कम करावी लागते आणि भक्कम केल्यानंतर ना आर्थिक पाठबळ मिळतं, त्यानंतर हा नाद जप जोपासायचा असतो. त्याच्याविषयी काय युवकांना काय संदेश द्याल सांगा जरा.
आता युवकांना संदेश देतो, तुम्हाला महत्वाचं म्हणजे तुमच्यावर पाठबळ पाहिजे, तुमच्यावरती ग घरच्यांचा हात पाहिजे, तर ह्या नादात उतरलं पाहिजे, नाही तर नुसतं शरद शरद करून हात नाद जोपासला जाऊ शकत नाही ना.
हं. आर्थिक पाठबळ पण पाहिजे, व्यवसाय स्वतःचे अं, करावे लागतात, त्यानंतरच हे सगळा नाद अं, जोपासावं लागतं.
आर्थिक पाठबळ पाहिजे.
आता इथं छोटी शिट्टी इथं किती दिवसापासून आली आहे?
सहा महिने झालं.
सहा महिने झाले. त्या तुषार भाऊच्या नियोजनात ज्यावेळेस पळत होती त्या पण त्यावेळेस पण सुंदर पैरे होत होते, चांगले नंबर पण केले. इकडे तुम्ही तुमच्या नादासाठी आणली, इथं आणल्यानंतर काय पायऱ्याची अडचण व्हायला?
पायऱ्याची अडचण म्हणजे बच्चन मला कोण ओळखतच नव्हतं ना, म्हणून ते पायऱ्याची अडचण येत होती.
बरं, पण आता बच्चन मामाला अख्खा महाराष्ट्र बघणार आहे, देश देशाच्या बाहेर पण बघणार आहे, त्यामुळे काय आता अडचण नाही ना.
हां, त्या आता अडचण नाही येणार ना.
बरं, आता इथं आणल्यानंतर कोणत्या कोणत्या मैदानात पळाला?
बरेच मैदान पळाला,
हं, कोणत्या कोणत्या तरी?
मोरगाव असेल, वडकी, पुसेगाव, पेडगाव.
हां, बरं. वडकीमध्ये कोणाबरोबर पळाला?
वडकीमध्ये नाशिकचा मल्हार म्हणून बैल होता,
बरं, नाशिकचा नाशिकचाच पायरा केला होता का?
नाशिकचा बरा केला होता.
बरं. आणि अं, सासवडला?
सासवडला आपलं हे आहे का खडक वासल्यांचं शंभूबाजी खडकवासला, त्यांच्या नवीन खरेदी होती.
हां हां, डायमंड बरोबर. डायमंड नाव आहे का त्याचं?
डायमंड. हा,
बरं. ती पण माणसं रॉयल आहेत, शंभूबाजी ग्रुप.
रॉयल माणसं आहेत, रॉयल.
आणि अं, दुसरं म्हणजे अं, हिथं आल्यानंतर पाय की तो म्हणजे कुठला गुलाल आहे, कुठल्या मैदानात?
इथं आल्यानंतर हा दुसराच गुलाल.
दुसरा. पहिला कुठं झाला?
पहिला गुलाल झालता मोरगावला,
मोरगावच्या मैदानात. त्यानंतर बराच गॅप दिला.
सोना गार्डनवाल्यांचा चंद्र होता, आप्पाचा चंद्र, आप्पाच्या चंद्रबरोबर झालता गुलाल.
आप्पांचा ते बी माणूस
त्याच्यानंतर म्हणजे गुलालापर्यंत टाकायचं, सेमीला जाऊन मार खायचं, तुझ्या माझ्यात मार खायचं, टाका टाकीत मार खायचा, बैलच पुरत नव्हते ना.
ते ह्याच्याबरोबर पळाला होता, ह्याच्याबरोबर पळाला होता चंद्रबरोबर.
चंद्रवर पळा होता.
रॉयल माणूस आहेत अं, सोनाई गार्डनचे रमेशप्पा बाडळे, त्यांचा चंद्र पण सुंदर पळतो. आणि त्यावेळेस मला वाटतं मी मुलाखत बी घेतली होती संध्याकाळच्या वेळेसची, छोटी मुलाखत झाली होती आपली.
ह्या संध्याकाळची
तर आता मग अं, हे सगळं करत असताना पुसेगावचा गुलाल झाल्यानंतर आनंद कसा होता?
आनंद काय गगनाला न मावण्यासारखाच आनंद.
हिंद केसरी मैदान,
हिंदकेसरी मैदान, किती लोक किती पिछाडतात, त्यांना गुलाल मिळत नाही तिथला.
अनेकांच्या पिढ्या जातात, कित्येक वर्ष संघर्ष करतात, मात्र हा गुलाल ज्याचं नशीब आहे त्याच्याच कपाळी लागतो.
आणि आपण आपण म्हणजे मैदानात तर पहिल्यांदाच उतरलो हिंदकेसरीच्या, आणि आपल्याला मग सेवागिरी महाराजांनी आशीर्वाद दिलाच, गुलाल आपल्या माती लागला.
बर. हां. अं, मला अं, बऱ्याच अं, गावातल्या करंजेपूल असेल किंवा आटफाटा होळ आटफाटा गावातल्या मुलांनी जे युवक अं, शर्यत क्षेत्राचं वेड आहे त्यांनी सांगितलं की मैदानामध्ये ज्यावेळेस तुमची गाडी गटपास झाली त्यावेळेस आनंद वेगळा होता. त्यानंतर तुम्ही सगळे भावनिक झालता. अं, अं, सेमी क्रमांक कितीमध्ये पळाली?
आठमध्ये.
आठमध्ये. तो भावनिक क्षण काय होता ज्यावेळेस पुकार दिला की गाडी ही पण फायनलला पात्र आहे?
भावनिक म्हणजे आनंद असं अनावर झालेच नाहीत ना.
काय कशामुळं?
पुसेगाव सारख्या मैदानात आपण फायनलला राहणं म्हणजे हे आपलं भाग्यच मोठं.
भाग्यच मोठं.
हम्म.
काय मैदान कसं केलं अं, पुसेगाव यात्रा कमिटीनं?
पुसेगाव यात्रा कमिटीने मैदान रितसर केलं, त्याबद्दल दुमत नाही. आता जवळजवळ दहा पंधरा वर्षाचा अनुभव आहे, तिथलं मैदान हे रितसरच होतं, कोणावर अन्यायच करत नाहीत.
बरं. हेच होतं
जरी झाला तरी ते ते हे करून घेतात, क्लिअर करून घेतात.
आणि क्लिअर करून घेतात. बरं. आणि शक्यतो आता होत नाही, अतिशय स्ट्रिक्ट आहे.
शक्यतो आता सिस्टीमच नवीन आल्यामुळे आता अन्याय व्हायचा विषयच राहिला नाही.
आणि तिथल्या युवकांनी सुद्धा आता ह्याच्यात सहभाग घेतलाय.
युवकांनी सहभाग घेतला त्यामुळे विषयच येत नाही आता अन्याय व्हायचा.
हां. अन्याय होत नाही, एकदम पारदर्शक मैदान समस्त ग्रामस्थ पुसेगावकर करून दाखवतात. अं, सरपंचच्या विषयी काय सांगताल? सरपंच बी बसले शेजारी, त्यांच्या सरपंचच्या विषयी काय सांगताल?
सरपंच काय, सरपंचाचा पायरा योगायोगाने, आणि मी तर म्हणतो त्यांच्यामुळेच माती बोलायला लागला.
बरोबर.
पायरा होणं बी मी पळणार नव्हतो.
हं.
सत्तावीस तारखेचं मैदान म्हणजे बैल आजारी होता, पळायचं डोक्यात नव्हतं माझ्या.
हं, हं.
आमचं मेहुणे सचिन सोरटेन पैलवान त्यांच्यापाशी बसले होते चहा प्यायला, चहा पे चर्चा, नेमकं त्यांचा का फोन येऊ नाही.
बरं, चाय पे चर्चा.
आणि तिथं आल्यानंतर सरपंचाने मला एक दोन वेळा हाटाकलं होतं, याला एक मैदान आपण बैल हाणू हाणू हाणू. मग मी बी थोडंसं म्हणलं याला सरपंचाने आपल्याला बऱ्याच वेळा विचारले हाणायचं हाणायचं, मग मी बी मागचा पुढचा विचार केला नाही, म्हणलं सरपंच आपण गाडी हाणूच या मैदानात, आणि मोकळ्या मनाने पायरा झाला.
इकडे आल्यानंतर अं, तुमची ओळख नव्हती, मग बस न- भरपूर नामांकित बैल आहे.
बैल नामांकित आहे.
ज्यावेळेस तुम्हाला छंद तुम्ही स्वतः जोपासायचा ज्यावेळेस ठरवला, ज्यावेळेस तुम्ही तुमच्याकडे बैल घेऊन आला, आल्यानंतर ना तुम्हाला अं, वायदीला फेस करावं लागलं का बाबा माझ्याकडे शिट्टी छोटी शिट्टी मीच मालक आहे, अं, मला आता अं, स्वतःला नाद कर
छोटी सिट्टी म्हणलं तरी ही व्हायची ना, पण मालक हा ओळखतच नव्हतो ना कोण मालक म्हणून.
ओळखत नाही. पण प- वायदी काय फेस करावं लागली का तुम्हाला?
वायदे फेस नाही करावं लागली.
हां,
शक्यतो वायदीला विरोधच आहे माझा, वायदी द्यायची बी नाही आणि वायदी घ्यायची बी नाही, हे डोक्यात टार्गेट.
वायदीला घ्यायची नाही. ह्याच्याबरोबर पळालेली कुठली जोडी तुम्हाला आवडते?
आता ह्याच्यावर पळाला नाशिकचा आशिक एल पी,
एल पी. हां,
शिरस्वस्तीचा गालास, सोना गार्डन आपला चंदर.
गला चंदर.
गाडी म्हणजे चांगली म्हणजे चांगली पळली.
सगळ्यात जास्त स्पीड कुठल्या गाडीला लागली?
सगळ्यात जास्त स्पीड म्हणलं तर पण चंदरन सिटीला.
चंदरलाच खूप स्पीड आहे, तो पण चांगला पळाला. मोरगावच्या मैदानात ती गाडी पळाली होती. आणि एवढं सगळं करत असताना तुम्हाला स- सुट्टी मेकर असतील, इतर कोण कोण सहभागी होतात, मदत करतात?
सुट्टी मेकर म्हणून नाही, ते माझा फॅमिली वर्गच आहे.
होय,
ह्यात म्हणजे बाहेरचं कोणच नाही, कुटुंबाचा सजावट.
सगळं कुटुंबाचा साज आहे. कोण कोण आहे नावं सांगा की.
कुंदन वायाळ बाचाच आहे, प्रवीण पवार बाचाच, हा उत्कर्ष बाचाच, सौरभ हा पण बाचाच.
भाचाच आहे, भाचाच. हं. हं.
म्हणजे असं ही नाही. आता शेतलं हे झालं, विजय होळकर झालं, सहकार्य मोलाचं, दादा वायाळ मेवना, म्हणजे असं कुटुंबाच्या बाहेरचं कोण नाही,
हां, सहकार्य मुलं. हां, म्हणजे बाहेरची को म्हणजे बाहेरच्या इतर गावातली कोण नाही, घरनंच निघायचं आणि सगळ्यांनी घरीच यायचं.
सगळं सगळं कुट कुटुंबच म्हणायचं, कुटुंबातलीच लोक.
बरं बरं, म्हणजे कुटुंबातला साथ, गावातली सगळी मुलं, सुट्टी ही ती व्यवस्थित केली जाते, त्यामुळं अं, विश्वास.
विश्वास, मित्रवर्ग चांगला आणखीन त्यात.
सुट्टीला कसं असतं काय?
सुट्टीला अजिबात ताप देत नाही बैल आपला, अजिबात नाही.
अजिबात ताप देत
एका माणसाने सोडायचा.
नाही. गाडी कुणी चालवली पुसेगावच्या मैदानामध्ये?
पुसेगावच्या मैदानात गाडी चालवली बाह्याडावर लोणीकर.
लोणीकर. काय सांगताल भैया ड्रायव्हरच्या विषयी?
बाह्याडावर म्हणजे आपल्या सिट्टीला त्याने मारायची पहिलीच वेळ, पण त्याने डोक्याने गाडी मारली.
हां, सरपंचाला पण पहिल्यांदाच चालवलं ना ते? कंटिन्यू कंटिन्यू होता पहिल्यांदाच.
सरपंचाच्या बैलाबरोबर कंटिन्यू असतो, आपली सिट्टीची गाडी त्यांनी पहिल्यांदाच मारली.
बरं, मग त्यानंतर कसं वाटलं त्या ड्रायव्हिंग?
पण त्याने त्याने गाडी मारली, माझं समाधान झालं.
ज्यावेळेस अं, मला एक सोशल मीडियावरती व्हिडिओ बराच व्हायरल झाला तो तुमच्या सेमीचा, अं, जबरदस्त ह्याने पिकअप म्हणजे ओव्हरटेक खूप जबरदस्त केला. सी
ओव्हरटॅक जबरदस्त, त्याचा शेपूट जेवढा हलवल तेवढा तो ओव्हरटॅक करतो.
ओव्हरटेक थापूपेक्षा शे शेपटाव जास्त आहे.
मग थाप मारण्यापेक्षा शेपूट हलवून सोडला का नाही की तो गाडी ओव्हरटॅक करणारच.
हां, ओव्हरटेक आणि शांत उभा आहे.
शांत शांत
त्याच्याकडे पाहिल्यानंतर ना छोट्या लक्षाचं जसं फेसिंग आहे तसंच सेम दिसतो तो, शांत.
शांत शांत एकदम.
आणि पुढं बघितलं तुम्ही तर सेम छोटा लक्षाचा आहे त्या पद्धतीनेच तो दिसतो. बाकी अजून काय सांगताल, शरीर क्षेत्र आता कशा पद्धतीने सुरू आहे?
शर्यत क्षेत्र सध्या त्या आपापल्याच मार्गाने चालू या, बारक्यांचा विचारच केला जात नाही.
आपाप का हो?
ते आता काय कळणार ना, जे जे आहेत ना मोठे पळणारे बैल, ते मोठे त्यांच्याच पळ्या गाड्यात पळतात, बारक्यांचा विचारच करत नाहीत.
तुम्हाला कोणाबरोबर कोणाच्या ज- ह्याच्याबरोबर पळायची इच्छा आहे?
आता मस्त माझी इच्छा आहे बकासूरबरोबर पळायची, पण करणार काय?
बरं, अजून काय म्हणतात, काय म्हणतात?
आ गेलतो दोन वेळा त्यांच्याकडे घरी, पण त्यांचं पायऱ्याचं नियोजन झालं होतं, नंतर करू म्हणले होते.
बरं बरं, अजून कोणाबरोबर पळायची इच्छा आहे? कोणाबरोबर हा एकदम सुंदर पळेल आणि गुलालात राहील?
गोडोलीचा बलमा, Rajdhani express, Piston झालं, मानगरचं वादळ असेल, यांच्यावर पळा का बेवडच ना.
गोडलीचा बलमा, Rajdhani express, piston. हं. बरं, कॉकटेल हे सगळे टॉपचेच.
कॉकटेल झालं सुंदर, तो टॉपचे.
पण अं, तुम्ही टॉपची सगळी नावं सांगितली, ते पण नंदी सुंदर पळतात. पण सर्वसामान्य या शेतकऱ्याच्या घरातील अं, चांगला सुंदर असा पळणारा बैल त्याच्याबरोबर पण पायरा होईल का?
अडचण नाही ना, कोणावर पळायला तयार आहे, फक्त आपल्या बैलाला बैल पुरणार असावा.
हं. बैल पुरवा पाहिजे, बरोबर. म्हणजे कोणाबरोबरही परा पळायची तयारी, मात्र दोघांचा साज हा सुंदर पळाला पाहिजे, गुलालात राहायला पाहिजे, त्या तोडीस तोड पळायला पाहिजे.
मी तर तुम्हाला सुरुवातीला सांगेल, माझा वायदे देणं आणि वायदे घेणं ह्या गोष्टीला विरोध आहे.
विरोध आहे, बरोबर.
हां,
आता हे सगळं संपूर्ण मैदान अं, स- सुंदर असं झालं, गुलाल तुम्ही घेतला, आल्यानंतर कुटुंबाचा कसा आनंद होता, काय होता?
कुटुंबात काय झालं, आम्हाला जरा यायला उशीर झाला, अकरा साडे अकरा वाजल्या, पण तरी सगळे घरात उठून आल्यानंतर त्यांनी बऱ्यापैकी ओवळ वगैरे दिलं, हे केलं सगळं त्याला.
बर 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 सुंदर असं ओवळलं. आता सुट्टी मेकर कोण का ब- हे ब- बघतं सुट्टीचं, खा कायम सुट्टी कोण करतं?
कायम सुट्टी करायला मग सौरभच असतो, सौरभन रफिक मुलांनी असतो, लिंगांना असतो, लिंगांना.
सौरभच ना? रफिक मला माईक. बर.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे
लिंगांना तर काय सुट्टीला एक नंबरच आहे.
हां सगळ्यात महत्त्वाचं आमचं नियोजन करतो संभाजीराजे भोसले मुरमकर,
संभाजीराजे भोसले मुरुमकर,
गुंडा जाधव असतो बरं.
गुंडा जाधव वागळवाडी, ते चांगले नियोजन करतात,
गुंडा जाधव एक असतात वागळवाडी. असं या की सुट्टी करायला कोणाला जे आता बऱ्यापैकी सुट्टी करतात ना, सुट्टीला हे म्हणलं की ते नकार देत नाहीत.
नकार देत नाही. बरं, आता काय गौरव काय सांगशील, सुट्टीला कसा आहे?
सुट्टीला एकदम शहाणा बैल आहे. कोणाच्या जरी हातात दिला ना, एका हातावर बैल सोडायचा, एका हातावर.
एका हातावर बैल.
कोण नसलं तर मी स्वतः सोडतो बैल. काय बैल अडचण नाही, काय नाही, काय नाही, सहज सुटून जातो.
जेव्हापासून सुट्टीला खाली पट्टी आली, कॅमेरा आलाय, काय त्याच्याविषयी अं, म्हणजे कशा सुधारणा झाल्या इथून मागं आणि इथून आता इत- पट्टी आणि कॅमेरा आल्यानंतर ते सुधारणा काय झाली?
सुट्टीबद्दल मी बोलतो ना त्या
ती म्हणजे नवीन सुट्टी मेकर आहेत ना, त्यांचं व्यवस्थित झालं की बाबा सुटताना पहिले जुनी सुट्टी मेकर हुशार, ते चाळवत चाळवत घ्यायची, एकदम सोडून द्यायची.
बरं,
हा तसं होत नाही, सगळं व्यवस्थित रीतसर.
हेच सर्व
पाय पुढं पडलं तरी गाडी फॉलोत देतात.
गाडी फॉलो देत. बरोबर.
हां, त्यामुळं आता कोणी बैल सोडले तरी असा काही त्रास नाही.
सेमी फायनल कशी झाली पुसेगावची?
सेमी फायनल आटी तटीची झाली. बैल निम्म्यापर्यंत दोन टांग्याने मागं पळत होता, पण ते बैलाची ते इतकी ईर्ष्या होती, काय त्याला झालं त्या दिवशी कळलंच नाही. बैल इतका गाडी ओढत होता ना, त्याला त्यालाच कळत नव्हतं किती पळतोय आपण.
मालकासाठी आणि तुमच्या सर्वांसाठी पळाला का तो?
हा पळाला आणि त्यानं बघितलं चार महिने आम्ही काय काय केलं त्यासाठी. हे मोल आहेत सगळी, म्हणजे सगळी त्यासाठी इतकी झटत्यात ना की त्यानं मार खाल्लाय आणि कोणी असं बोललंय की बाबा हे असं झालं तसं झालं, असं नाही.
हां,
सगळी मैदानाला आज जायचं म्हणलं ना, सकाळी सांगितलं ना पाच वाजता जायचं, चार वाजता तरी मुलं उठून येतात तिथं.
बरं, म्हणजे संघर्ष फार मोठा आहे.
संघर्ष फार मोठा
काय काय सांगाल अं, बच्चन शेठ, काय सांगाल सु- सुट्टीच्या विषयी काय सांगाल?
सुट्टीच्या विषयी विषय असा झाला आहे, जी पट्टी सिस्टीम आली, पट्टी सिस्टीम आल्यामुळं गोरगरिबांच्या गाडीवर अन्याय होत नाही, तोंड बघून गाड्या सोडल्या जात नाहीत.
हं. बरोबर आहे, बरोबर आहे.
आणि सगळ्यात सुट्टीचा विषय असा आहे पट्टीमुळं की आपल्या बैलाला खाली इतकं स्पीड आहे की सुट्टीला दोन टांगं टांगं दोन टांगं टाकतो का तर टाकतो, तळ चांगला आहे, त्यामुळं
हं. हं. खाली तळ चांगला आहे.
आणि निकाल पण तेवढा.
अडचणीचा विषय झाला नाही. ते पट्टी सिस्टीम लय भारी झाली.
बरं, लय भारी झाली पट्टी सिस्टीम. एकंदरीत मैदान सगळं व्यवस्थित झालं.
व्यवस्थित, एकदम व्यवस्थित.
आगामी ह्याचं नियोजन काय असणार आहे?
आगामी नियोजन आत्ता पाच तारखेला ह्याला पळायचं आहे, कारव्याचं मैदान
काय
कारव्याच्या मैदानामध्ये. कारव्याच्या मैदानामध्ये पायरा कसा करण्यात आला?
करायचं अजून पायऱ्याचं नियोजन सांगितलंय, करतो म्हणलाय.
आणि
संभाजीराजेच आणि ड्रायव्हर
राजे करतो.
संभाजीराजे, हां, तुषार ग्रुप.
तुषार घोरपडे,
आणि विशेष म्हणजे महिन्याचा नक्की संघर्ष काय होता, काय झालं होतं त्याला नक्की?
चार म्हणजे संघर्ष म्हणजे असा की बैल पुरत नव्हते, जाईल त्या मैदानाला गट पास व्हायचा आणि सेमीला कसं का व्हायना निकालात गाडी मार खायचीच.
हां, बरं बरं
दोन नंबरला गाडी आपली हमश हमखास उतरायचीच, दोन नंबरला उतरा म्हणजे आपल्याला बैलच पुरत नसायचा.
हां, बरं बरं बरं.
हा मोठा संघर्ष.
आणि अ, तुम्ही एक सांगितलं मध्यंतरी तो थोडाफार अ, आजारी पण होता नॉर्मल, ते काय झालं होतं?
आज छातीत म्हणजे सर्दीनं जाम झालता, कप झालता बैलाला.
बरं.
मग आपले चेक मोचे आप्पा बसलेत का, आप्पा बसलेकडं सौरभला म्हणलं घेऊन जा पेडगावच्या मैदानात.
हां, बरं,
सौरभ घेऊन गेला त्याला.
हां,
मग तिथून त्याला चोडून तिथलं औषध वगैरे घेऊन आला. एक वीस दिवसाचा कोर्स कोर्स पूर्ण केला कोर्स तिथला.
बरं. आणि कसा फरक पडला?
गतीमध्ये बी चांगला फरक पडला ना तिथून आल्यावर, कपमध्ये फरक पडला.
आणि अ, कफमध्ये फरक पडला का?
पण त्याच्यानंतर बी सर्दी झाली.
हां
आता आमचे डॉक्टर सरकारी डॉक्टर विलास मस्के म्हणून, मग त्यांना म्हणलं डॉक्टर अशी अशी अडचण आहे.
हां हां हां
ते म्हणले तीन दिवसाचं ट्रीटमेंट आहे, ते तीन दिवसाचं ट्रीटमेंट करून चौथ्या दिवशी बैल तुम्ही पळाल तरी चालेल.
हां. छोट्या शिट्टीची कुणी कुणी गाडी चालवली, कुणी तुम्हाला चालकांनी सहकार्य केलं?
शिवाय गाडी बी सुरुवातीला ड्रायव्हर त्याला म्हणजे आदत पंत असताना हित असताना अजय ड्रायव्हर मोरगाव, त्याच्यानंतर मग अजय ड्रायव्हर इथनं झाल्यानंतर तिकडे गेल्यानंतर Prashant driver Chinchner, आको ड्रायव्हर अपसिंगे, ते दोन
हां, मोरगाव, बरं. Prashant driver Chinchner, बरं.
विशाल ड्रायव्हर.
विशाल ड्रायव्हर, हां हां
विशाल ड्रायव्हर येवलेवाडी, ते ड्रायव्हर तिथं. मग इथे आल्यानंतर मग इथं आल्यानंतरचा काळ नंतर आलं ना भावड्याकडून आणलं ना त्यावेळेस मग छोट्या ड्रायव्हर माळेगाव,
हां. छोट्या ड्रायव्हर माळेगाव,
छोट्याचं सहकार्य आम्हाला भरपूर आहे.
छोट्या माळेगाव.
हा,
माळेगाव छोट्या,
या, या. बरडच्या मैदानामध्ये सोळा गाड्या गटपास केलेला ड्रायव्हर.
हा तो छोट्या
बरडच्या मैदानामध्ये सोळा गाड्या पास केलेला नामांकित ड्रायव्हर छोट्या ड्रायव्हर माळेगावकर, त्यांनी पण तुम्हाला सहकार्य भरपूर केलं.
छोट्याचं सहकार्य भरपूर.
भरपूर भरपूर. त्याला शब्द टाकला का नाही की शब्द टाकला गाठ टाका नाही हा नाही नाहीच म्हणला नाही कधीच.
हां हां हां,
त्याला आत्ता जरी म्हणलं ना माझ्या गाडी आत्ता हाणायची, तरी वडकीच्या मैदानात असंच झालं की ड्रायव्हरच आम्हाला म्हणजे दुसरा ड्रायव्हर सांगितलं तो काय गावला नाही.
म्हणजे आम्ही काय केलं, ड्रायव्हर सांगितलं होता शिर्डीचा बाबू ड्रायव्हर, बैल नाशिकचा घातला होता म्हणून ड्रायव्हर तिकडे सांगितलं होता,
हां,
बरं
पण ऐन टायमाला बाबू ड्रायव्हर आलाच नाही.
बरं, काय अडचणीमुळे
पण शेवटच्या टप्प्यात पहिलवांनी फोन केला, याला छोट्या असा असा गाडीवर ड्रायव्हर नाही, ते वरून पळत आला खाली
माझी गाडी हाणायच लागते तुला. छोटे छोट्या म्हणजे आमच्या बारक्या भावागतच, म्हणजे इतका छोट्या सहकार्य आहे ना, तो बैल सोडाय पण असतो, ड्रायव्हर नसला तरी बैल सोडाय असणार सगळं सगळं. पण छोट्याला जेव्हा गाडी हाणायची तेव्हा त्याला कधी पण गाडी हाणायला मिळणार. असं नाही की छोट्या आहे रामसवाडीचा सोन्या ड्रायव्हर आहे, आपला आबी ड्रायव्हर राजुरीचा, म्हणजे ही आपली सगळी भावासारखीच आहे.
राजुरीचा.
कधी आपल्याला नाराज करत नाही. बस म्हणली की बसणार गाडी.
हे सगळं करत असताना अ, बैलगाडी शर्यतीचा छंद आहे, त्याचबरोबर ते अ, दुग्ध व्यवसायाचाही मोठा गोठा आहे तुमचा, देशी गाईसुद्धा आहेत. आणि ह्याच जोडीला एक तालमीचा काय विषय आहे?
तालीम आहे ना आमची, तालीम मोठी.
केवढी मोठी तालीम?
आता सध्या चाळीस मुलं आहेत, चाळीस मुलं आहेत
चाळीस मुलं आहेत. आत्तापर्यंत कोणी कुठ कुठपर्यंत स्पर्धा जिंकली?
ना. तालीमीचं आता नवीन म्हणजे दोन वर्ष झालं तालीमीला आमच्या, दीड वर्ष झालं.
दोन वर्ष, चाळीस मुलं आहेत सगळं, दीड वर्ष झाले.
दीड वर्षानंतर आता मुलं म्हणजे जिल्ह्यावर खेळली, त्यातली पन्नास टक्के मुलं खेळली, काही तालुक्यावर पहिली बसली, जिल्ह्याला गेल्यानंतर बऱ्यापैकी हरली पोरं, पण प्रगती चांगली आहे.
बरं बरं, म्हणजे चांगली प्रगती.
दोन मुलं स्टेट.
वाजताच म्हणून आमचं पहिल्यांदाच काम करतात.
तुम्हीच स्वतः वाचतात म्हणून कसं काय अनुभव कसा आहे दीड वर्ष?
हा हो, मी आणि मल्हारी भंडलकर म्हणून आहेत.
बरं बरं, मल्हारी शेट्टी आणि तुम्ही एक आहे.
हो,
बरं, कसं काय अनुभव कसा काय काय?
हा अनुभव म्हणजे आता माझा अनुभव मी करतोय कुस्ती.
तुम्ही वस्ताद म्हणूनच काम करता.
हो, मी पहिलं पहिलवानकी केली, आता त्यातून आलेला अनुभव त्याच्यात.
अं, कुठं पहिलं कुठल्या तू कुठल्या तालमीत गेला होता?
मी कोल्हापूरला होतो, तिथून मग ह्याच्यात आलो आपलं मार्केट कुस्ती केंद्रात इंदापूरला.
बर.
तिथून माझी खरी सुरुवात झाली ती सागर मार्कड अनिल कचरे यांनी आपल्याला म्हणजे गायडन्स चांगलं करून आणलं आणि लॉकडाऊन पडलं.
हं. हं.
लॉकडाऊनला घरी आलो ते मग परत जाणं झालं नाही.
घरीच आहे. मग इथंच अं, तालीम सुरू केली.
हा, तालीम सुरू केली. आता मुलं चांगली खेळतात, तीन चार मुली आहेत.
कुठली आहेत आता? अं, कुठली आहेत सगळी मुलं?
मुलं वडगाववरून येतात, कोराळ, व हे
हं.
वागळवाडी
वागळवाडी,
बर.
आणि मुरम मुरम भागातली भरपूर मुलं आहेत.
असे भरपूर आसपासले, सोमेश्वर, हा ही होळ.
हे स- अं, म, एवढी मुलं शिकवायची, हा नाद जोपासायचा, म्हणजे दोन नाद आहेत तुम्हाला. एक म्हणजे तिसरा काय नाद आहे?
तिसरा तो कारखान्यात कामाला आहे, कारखान्यात कामाला आहे.
कारखान्यात कामाला आहे.
कारखान्यात श- साखर कारखान्यात कामाला आहे.
हां,
हो, घरी शेती गोठा आहे.
हां
म्हणजे असंच फक्त ह्या माणूस आहे ना,
त्याच्याकडे बी पंधरा वीस गाय आहेत.
हां.
ह्या माणसासाठी म्हणजे आपण म्हणजे त्यांना विचारा, आजपर्यंत त्यांना कधी असं नाही म्हणलं नाही किंवा काय नाही. ही सगळी मुलं पण ही म्हणजे आपली सगळी घरातली असल्यागतच म्हणजे आम्ही.
बर. म्हणजे शर्यतीचा नाद आहे, कुस्तीचा नाद आहे आणि त्याच्याच जोडीला कारखान्यात पण कामाला आहे आणि शेती पण आहे आणि घरी द- गाया पण आहेत.
हो शेती.
घरी काय वीस गाय आहेत त्याच्याकडे पण.
म्हणजे चोवीस तास बिझी का?
हो, म्हणजे वडील बघतात, वडिलांचं पण सहकार्य. कधी बाबा शर्यतीला चाललोय, नाही असं नाही तसं, तुला काय करायचं ते कर, कारण त्यांना माहिती आहे मुलगा काय आपलं चुकीचं करणार नाही, त्याच्यामुळं.
हं. म्हणजे खांद कुठली?
दोन्ही खांदी,
खांद खांद
हा, दोन्ही खांदी बैल,
दोन्ही खांदी.
दोन्ही खांदी.
दोन्ही खांदी.
मित्रांनो, दोन्ही खांदी ठाम असा आहे. अं, हां.
त्यांना बोल, पप्पांना बोल, मोठं मामा आल्या
बोला की कोणता? हां, बोला की त्यांना.
हाक मार, हाक मार, हाक मार.
बोला येत आहे का? या की शर्ट घालून.
बोलणार आहे ती या. नाही, ह्या माणसाचं मुळे तर भ- भरपूर सहकार्य.
सहकार्य त्याच माणसाचं आहे.
हम्म.
घरचा वारसा जपायचं म्हणजे काय सोपं आहे का?
मित्रांनो, अं, आपण आता बच्चन अं, मामांची मुलाखत पाहिली आणि बच्चन मामाने ज्या पद्धतीने सांगितलं की एवढा मोठा गायींचा गोठा, सगळा घरचा पसारा, म्हणजे आपण नेहमी पाहत असतो बैलगाडी मालक बोलत असतो, पण बैलगाडी अं, मालकाच्या पाठीमागं त्याचं कुटुंब राबत असतं, असंख्य हात राबत असतात. आता ह्या मुलाखतीमध्ये आपण अं, त्यांच्या कुटुंबात अं, सगळ्यात मोठी जबाबदारी पार पाडणारे त्यांचे बंधू आहेत. तुमचं प्रेक्षकांना नाव सांगा.
मी सचिन मनोहर आठवले.
सचिन मामा आठवळे म्हणून तुमच्या नावाने पण गाडी पळते कधी कधी.
हां हां हो, पळती.
हां, तर सगळ्यात मोठं सहकार्य ह्या व्यक्तीचं असतं. छोटा शिट्टी ज्यावेळेस पळायला जातो, त्याच्याबरोबर घरातली लोकं जातात, त्यावेळेस घरी असणारा हा सगळा अ, लावाजमा सांभाळणं, हे सगळं योग्य नियोजन करणं, अ, कसं वाटतं तुमचा भाऊ अ, ज्यावेळेस अ, ब- छोटा शिट्टीला घेऊन जातो, गुलाल करतो?
हां. हो, चांगलं वाट चांगलं वाटतं, आनंद वाटतो, कारण तो गेल्यानंतर सगळं हँडल मीच करतो घरी.
बरं बरं. एवढं सगळं हँडल करत असताना अ, क- लक्ष लागून राहतं का मैदानाकडे?
हां, लक्ष तिकडं पण नेम असतं आणि कामावर गेल्यानंतर कामावर गेल्यानंतर कामावर बी असतं, कारण सारखं यूट्यूब चालू असतं, त्याच्यामुळे कुठल्या आपला फेरा आहे, आपला बैल कुठल्या फेऱ्यात पळणार आहे, यांच्या कॉन्टॅक्टमध्ये असल्यामुळे हे सांगतात बाबा आपल्या ह्या गटात आहे किंवा ह्या वाटेला आहे, तेवढ्यापुरतं बघायचं.
हं.
गेल्यानंतर सुद्धा आपण काय काय टायमाला होम थिएटरला लावून मी ऐकलेले आहे.
बरं बरं. किती साधारणतः दूध जातं?
आता सध्या साडेचारशे लिटर चालू आहे डेली.
साडेचारशे डेली?
हां हा, नियोजन चालतं आहे, कारण कसं आहे, कंपनीतून आल्यानंतर परत अ, अं, संध्याकाळी आता आल्यानंतर पाच वाजता सुट्टी होती, दहा मिनिटात मी घरी येतो.
एवढं सगळं कसं काय नियोजन जमतं?
घरी आल्यानंतर गुरांचं खाया तोपर्यंत.
म्हणजे कामाला पण जातो?
हो, काम आहे, कंपनीत कामाला जातो मी.
बरं, कंपनीत काम करून बघा मित्रांनो, म्हणजे अं, एवढं सोपं नाही हे सगळं. हे सगळं करत असताना आर्थिक पाठबळ, म्हणजे सहा महिने झाले शिट्टी इकडे आली, आर्थिक पाठबळाची बी गरज लागते ना. जरी तुम्ही वायदी कोणाला देत नसताल भाडं तोडत, पण स्वतः ज्यावेळेस मैदानावर जायचं असेल तर एका मैदानाला किती खर्च होतो?
तो काय दहा हजार होत असेल, दहा हजार होतो.
एका मैदानाला किती खर्च होतो?
दहा हजार होतो.
बरं, मग हे सगळं जुळवण्यासाठी तुम्ही कामालाही जाता, त्याचबरोबर घरच्या गायींचा दुग्ध व्यवसाय हे आहे तुमचा, आणि हे सगळं करून हे आणि हे करत असताना आता एवढं मोठं म्हणजे तुम्हाला एक गोमातेचा आशीर्वादच भेटला, ज्या पद्धतीने तुमच्याकडे देशी गाई सुद्धा, देशी गाईची पैदास पण आहे चांगली सुंदर अशी.
हां,
अं, पुसेगावचं हिंद केसरी मैदानाचा गुलाल भेटला, कसं वाटलं त्या दिवशी तुम्ही?
एकदम आनंद वाटला, असा आनंद वाटला की कधी आयुष्यात एवढा आनंद वाटला ना, ते आयुष्य वाटला, आनंद झाला.
त्या दिवशी त्यावेळेस कुठं होता तुम्ही?
अं, कंपनीत होतो, पण कंपनीतनं जेव्हा पहिलेच आपला गट पास झाल्यानंतर असा आनंद झाला. बंधुराजाला फोन फोन करून परत म्हटलं आपलं सेमी कधी, सोबरा सौरभला म्हणलं कधी सेमी पडणार आहे ते मला फक्त गट नंबर सांग. त्यांनी सांगितलं सेमी तर पास झाल्यानंतर अजून एवढा आनंद झाला की तिथनं कधी घरी येईल पळून असं झालं. पण आता काम पण बघितलं पाहिजे. बंधुराजाला फोन केला, एक नंबर सगळेजण त्या मोबाईलवर, साहेबाचं बोलणं खाल्लं पण सगळेजण मोबाईलवरच, प्रत्येकजण आपापला मोबाईल काढून आणि सेवागिरी महाराजांचा जसं जयघोष होता त्या पद्धतीनेच आवाज चालला चालला होता.
कामातली काय, कामातले मित्र काय म्हणले? म्हणजे सगळ्या जयघोष कंपनी कंपनीत पण जयघोषच का?
एकदम आनंद. हा, कंपनीतच हा जयघोषच झाला सगळा.
वा वा, म्हणजे बघा, म्हणजे हम्म.
देवाने साथ दिली आपल्याला.
परमपूज्य सद्गुरू महाराजांचा आशीर्वादच म्हणायचा की सर्वसामान्य कुटुंबाच्या घरी गुलाल गेला. आता या मुलाखतीचा शेवट करूया, आपण वळूयात आता सरपंचांकडं. अ, सरपंच काय सांगाल, तुम्ही तिथेही होता मुलाखतीला, इथंही आवर्जून आला. मी पहिल्यांदा बघितलं की माझी मुलाखत झाली ह्यात मा ह्यात मी समाधानी नाही, माझ्या पैरेकऱ्याची पण मुलाखत झाली पाहिजे. म्हणून सरपंच अ, काल आपली मुलाखत झाली अ, सरपंचाची, आणि आज अ, सायंकाळचे म्हणजे दुसऱ्या दिवशी सायंकाळचे अ, साडेपाच वाजता आहेत, तर सरपंच म्हणले मी माझ्या पैरेकराच्या मुलाखतीला पण येणार. का हो सरपंच?
नक्कीच येणार, कारण अं, आता बच्चन मामा म्हणले की सरपंचांमुळं अं, गुलाल सापडला, अं, सौरभमुळं पायरा झाला आणि पहिल्यांदाच पुसेगाव मैदान, मग अं, बच्चन मामांचा पण शेट्टी आणि आमचा पण सरपंच पहिल्यांदा पुसेगाव हिंद केसरी मैदानात अं, एकत्र पडले आणि आम्ही दोघांनी पण तो हिंद केसरीचा गुलालचा मान आम्हाला जो मिळाला त्यात आम्ही भरपूर खुश आहोत.
हां हां हम्म. पण तुम्ही आठ तास का केला की माझी घेतली, मी ह्याच्यात समाधानी नाही, माझ्या पैरेकराची पण मुलाखत घ्या?
तेवढं आमचं म- मित्राचा संबंध आहेत आणि तो पण बैल अं, म्हणजे अं, शेट्टी बऱ्याच ठिकाणी गुलालात राहिलेला आहे आणि त्यांच्यामुळं मला पण गुलाल अं, भेटला आहे आणि तो पण हिंद केसरीचा भेटला.
हम्म. हम्म.
मला आवर्जून वाटलं की त्याची पण मुलाखत व्हावी, कारण हिंद केसरीच्या गुलालाच्या आधी बऱ्याच वेळा शेट्टीचा गुलाल आदत पानात पण झालेला आहे आणि मोरगावच्या मैदानात ज्यावेळेस अं, मी पण पळत होतो त्यावेळेस आहे ना शेट्टीची आणि माझी गाडी एकत्र लागली होती, त्यावेळेस शेट्टीने माझी गाडी मारली, पण आमचं मित्राचं जे संबंध आहेत आणि हा मित हा मैत्रीपूर्ण लढत झाली आणि आम्ही एकत्रित पाळण्याचा त्यावेळेस अं, मी विचार केला होता आणि बच्चन मामाला मी बैल मागितला सत्तावीस तारखेसाठी आणि पुसेगावला आम्ही एकत्र पळलो.
बरं. हां मैत्री संबंध, मैत्री लढ मैत्रीपूर्व लढत झाली. बघा मित्रांनो, असे मन मोकळे दिलखुलास पैरेकरी पाहिजेत. स्वतःच्या बैलाची मुलाखत झाली पण त्यात ते समाधानी नाहीत. माझ्याबरोबर माझ्या बैलाबरोबर जो इतर बैल पळला, पैरेकरी पळला, त्याचीही मुलाखत तुम्ही घ्यायची. हे अशा पद्धतीने तुम्ही जर अ, बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये अ, वागू लागला, अशा पद्धतीने तुम्ही जर त्या पद्धतीने अ, हे सगळं करायला लागला तर हे शर्यत क्षेत्र आज एका चांगल्या वळणावरती सध्या तर आहेत, पण आणखीन एका चांगल्या उंचीवरती पोचेल. तर मित्रांनो, ही होती हिंद केसरी पुसेगावच्या मैदानामध्ये गुलाल केलेल्या छोट्या शिट्टीची मुलाखत. धन्यवाद.